आपण बघत आहात Jeevan Gaurav live T V channel.
शिक्षणमहर्षी माधवराव बोर्डे फाउंडेशनतर्फे आयोजित तीन दिवसीय व्याख्यानमालेचे उद्घाटन. शिक्षणमहर्षी माधवराव बोर्डे फाउंडेशनच्या वतीने बारा ते चौदा ऑगस्ट दरम्यान आयोजित तीन दिवसीय व्याख्यानमालेचे उद्घाटन सोमवारी बारा ऑगस्ट रोजी तापडिया नाट्य मंदिर येथे करण्यात आले. ज्येष्ठ पत्रकार आणि चित्रलेखाचे संपादक ज्ञानेश महाराव यांनी या अराजकतावादी व्याख्यानमालेचे पहिले पुष्प गुंफले. ज्ञानेश महाराव यांनी उठावा महाराष्ट्र देशा या विषयावर मनोगत व्यक्त केले. महापुरुषांनी आपल्या जीवनात जो विचार मांडला, प्रवास केला, तोच विचार माधवराव बोर्डे यांनी मांडला. नवरात्रीत नऊ रंग असतात असे म्हणतात. ते पुढे बोलताना म्हणाले की कुराण, बायबल, पुराणे सर्व एकच आहेत, पण शेवटी संविधान हाच सर्वाचा आधारस्तंभ आहे. साहित्यरत्न अण्णा भाऊ साठे यांनी उत्थान महाराष्ट्र देशा, शत्रुत्व नष्ट करा असा संदेश देत आवाज बुलंद केला. आज आपण झोपलो आहोत. भारतीय राज्यघटनेचा दुरुपयोग करून जनतेवर कसा अत्याचार होत आहे हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत आम्ही पुढे जाणार नाही, असे प्रतिपादन ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव यांनी केले. ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव यांनी शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे यांच्या स्मृती प्रित्यर्थ व्याख्यानमालेची सुरुवात उठावा महाराष्ट्र देशा या व्याख्यानाने केली. तापडिया नाट्य मंदिर येथे सोमवारी सायंकाळी झालेल्या व्याख्यानमालेत व्याख्याते प्रदीप सोळंके, विठाबाई बोर्डे, मिलिंद दाभाडे, ॲडव्होकेट धनंजय बोर्डे यांची प्रमुख उपस्थिती होती. सावित्रीबाई फुले यांनी महिलांना शिक्षण खुले करावे यासाठी योगदान दिले. त्यांच्या कार्याची आठवण झाली तर आजच्या महिलांनी त्यांच्या विचाराची अंमलबजावणी करायला हवी. नवस बोलून खोट्या संस्कृतीचे गुलाम बनू नका. या गुलामगिरीत अडकून आपण किती वेळा आपली फसवणूक करणार आहोत. अस्वस्थता हे जीवनाचे शक्तिवर्धक आहे आणि त्यातून चांगले कार्य निर्माण होते. छत्रपती शिवरायाचे कार्य व्यापक आहे. महात्मा फुले यांनी केलेले कार्य अनमोल आहे. या विचारात समतेचा धागा होता, असे महाराव म्हणाले. ज्येष्ठ पत्रकार ज्ञानेश महाराव यांनी शिक्षण महर्षी माधवराव बोर्डे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व्याख्यानमालेची सुरुवात केली.
फक्त पंधरा दिवसाचं ती अळी असते आणि अळीचं पंधरा दिवसामध्ये फुलपाखरू बनतं. ते फुलपाखरू आपल्याला पकडावं असं वाटतं. रंगेबिरंगे फुलपाखरू आपल्या घरात असावं, ते टोपलीत ठेवावं, बास्केट बाकेट बकेटमध्ये ठेवावं, बास्केटमध्ये ठेवावं, ते पाहावं, त्याचे रंग निरखावे असं आपल्याला वाटतं. आपण ते अनेकदा पकडायला जातो, पण ते फुलपाखरू आपल्या हाताला सापडत नाही. एक दिवस ते फुलपाखरू आपल्याला सापडतं आणि आपल्याला खूप आनंद होतो की आता हे फुलपाखरू अधिक जवळून मला पाहता येईल. पण लक्षात येतं, ओंजळीत बंद केलेलं ते फुलपाखरू अजिबात हालचाल.
आपण बघत आहात Jeevan Gaurav live T V channel.